आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. छत्रपती संभाजी राजे यांच्या जयंती निमित्ताने धुळ्यात करण्यात आले अभिवादन. धर्मवीर छत्रपती संभाजी राजे यांच्या 368व्या जयंती दिनानिमित्त राजे छत्रपती संभाजी गार्डनमधील धर्मवीर छत्रपती संभाजी राजे पुतळा येथे धुळे शहरातील विविध राजकीय, सामाजिक कार्यकर्त्यांनी व राजे संभाजी पूर्णाकृती पुतळा निर्माण समिती आणि युवक संभाजी राजे जयंती समितीच्या वतीने मांगल्य अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भारतीय जनता पार्टीचे महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीणचे अध्यक्ष बापू खलाणे, पूर्णाकृती पुतळा निर्माण समितीचे अध्यक्ष नानासाहेब कदम, जयंती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रेम सोनार, सचिव अर्जुन पाटील, अभिनय पाटील, ॲडव्होकेट दिनेश काळे, कोमल आभाळे, भाऊसाहेब जाधव, राजेश पवार, राहुल विभांडिक, बजरंग बर्वे, मनोज पवार आदी मान्यवरांनी राजे छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन केले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.